सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी सरांनी काय केलं होतं, 2010मध्ये 5 गायपासून गोशाळा चालू केली होती. 5 गायपासून सुरू केलेल्या बिझनेसचा टर्नओव्हर हा 5 करोडपर्यंत पोहोचलेला आहे. साधे आणि सोपी प्रोसेस आहे त्यांच्या व्यवसायाची. गायी पाळलेल्या आहेत, गायांचं तिथून ते दूध काढतात. दूध काढल्यानंतर ते त्यांच्या ह्या प्लांटवर आणलं जातं. त्याला मंथन केल्यानंतर अशा प्रकारचं ते लोणी काढतात. लोणी काढल्यानंतर त्यांच्याकडं असे मोठ्या प्रकारचे असे भांडे आहेत, त्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर तिथं राऊंड होतं ते, तिथं सगळं मिक्स झाल्यानंतर हीट दिल्यानंतर तिथून तूप तयार होतं. तूप झालेले तयार छोट्या छोट्या भरणीमध्ये भरतात आणि भरून ते पूर्ण महाराष्ट्रासहित पॅन इंडियामध्ये ते पूर्ण सप्लाय केलं जातं मित्रांनो. म्हणजे एका व्यक्तीने स्टार्ट केलेल्या व्यवसायाने आज 300 गायींचं पोट भरतंय आणि शेकडो फॅमिलींचं घरही चालत आहे. त्यामुळं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय हा करोडो इन्व्हेस्टमेंट करून केला जात नाही. त्याची सुरुवात अगदी 10-20 हजारापासून सुद्धा केली जाऊ शकते आणि त्याचं रूपांतर आपण खूप मोठ्या व्यवसायामध्ये करू शकतो. हे सरांची आजची कथा बघितल्यानंतर तुमच्या लक्षातच आले असेल. जर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद मित्रांनो.